नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक जुना रुमाल पडलेला आहे आणि एक इथं बघा मी जुनी चेन घेतलेली आहे. इथं एक रुपया खर्च न करता आपण सुंदर असं वस्तू बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी तुम्ही शॉपिंग बॅगचा सुद्धा वापर केला तरी पण चालेल, नाही केला तरी चालेल. पण या ठिकाणी बघा मी थिकनेससाठी शॉपिंग बॅग रुमालाच्या साईजची कट करून घेते. बघा या ठिकाणी मी रुमाल जुनाच घेतलेला आहे. आपण फक्त एक पीस कट करून घ्यायचा आहे याचा. बघा याचे दोन भाग करून घेते, म्हणजे आपण एकच पीस इथं यूज करायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्या कडेने बघा शॉपिंग बॅग ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहेत कडेने. तर त्या ठिकाणी मी शिलाई मारून दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे. व्यवस्थित सारखं करून घ्यायचं, एक्स्ट्राचं असं उरलं तर कट करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी बघू शकते. आता आपण काय करायचं आहे बघा, चेन कुठल्या पण साईडला बघा, एक कुठल्या पण एक साईड घ्यायची, तिथं चेन बघा अशी उलटी ठेवायची, अर्धा इंच कापड पकडून ना एक शिलाई मारायची आहे. तुम्हाला तर माहिती आहे रुमाल काय जास्त जाड वगैरे नसतं, त्यामुळे शिलाई इझी बसून जाते त्याला. आता बघा एक आपण शिलाई मारून घेतली आहे. कापड आजच्या साईडने पलटी करायचं बघा या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे व्हिडिओत, आणि एक दाब टीप देऊन घ्यायची व्यवस्थित अशी, म्हणजे फिनिशिंग पण छान येते आणि आपले धागे दोरे जे असतील ते अटकत नाही. आता याला धागे दोरे नाहीच आहे, पण तरी पण शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित दिसते फिनिशिंगमध्ये. दुसरा पार्ट उचलायचा बघा आपल्याला, या पद्धतीने ठेवायचा आहे चेनवरती. चेन सरळ आहे बघा, चेन सरळ ठेवला आहे, फक्त कापड आपण बघा असा उलटा ठेवून घेतला आहे त्याच्यावरती. आता याला सुद्धा आपण बघा कापड आजच्या साईडने असा फोल्ड करायचा, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
इथं बघा आता एक दाबटीप पण देऊन झाली आहेत आपली. त्यानंतर थोडं आपण बघा व्यवस्थित वळून घेऊ थोडंसं. आता या ठिकाणी तुम्ही एखादी स्ट्रीप पण कट करून लावू शकता. आता फक्त आपण बघा दोन्ही साईडने एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघा आपण शिलाई मारून घेतलेली आहे, डबल शिलाई मारून घेऊ. आता या ठिकाणी आपण पायपिंग वगैरे करायची गरज नाही, कारण इथं दोरे वगैरे काहीच निघत नाही, त्याच्यामुळं फक्त आपण एक्स्ट्राची चेन वगैरे आहे ती कट करून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी शिलाई पण मारून झाली आहे. आता इथून बघा आपण ओपन करून घेऊ. या ठिकाणी आपलं बघा एक रुपया खर्च न करता सुंदर असं पाऊच तयार झाला आहे. हे पाऊच तुम्ही पेन्सिली वगैरे ठेवण्यासाठी किंवा आपलं शिलाईचं सामान वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता. बघा किती सुंदर असं आपलं पाऊच तयार झाला आहे. दिसायला पण बघा किती छान दिसत आहे, एकदम सॉफ्ट असं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर तुम्हाला मी बघा पेन वगैरे सुद्धा ठेवून दाखवते. मोठ्या साईजचं तयार होतं, एकदम छोटं पण नाही. याच्यात पेन वगैरे बरंच सामान आपल्या याच्याने मावू शकतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.